Audio Jungle.
साहित्य सम्राट आचार्य प्रल्हाद केशव आत्रे यांच्या एकशे पंचवीसाव्या अर्थात शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाच्या सांगता समारंभानिमित्त आत्रेय मुंबई, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय पुणे आणि राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं अकरा ते तेरा ऑगस्ट दरम्यान चित्रपट महोत्सव आणि पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात करण्यात आलं आहे. हा महोत्सव रसिकांसाठी विनामूल्य खुला आहे, अशी माहिती आत्रेयचे राजेंद्र पै यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी महात्मा फुले प्रतिष्ठानचे अध्यक्ष बबनराव साबळे, विश्वकर्मा प्रकाशनाचे विशाल सोनी आणि सुहास बोकील आदी मान्यवर उपस्थित होते. या तीन दिवसीय महोत्सवाबाबत अधिक माहिती देताना राजेंद्र पै म्हणाले की, रविवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात सिनेनाट्य कलाकार आणि श्यामची आई चित्रपटात श्यामची भूमिका केलेले माधव वझे यांच्या हस्ते श्यामची आई या चित्रपटाने चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. याच दिवशी दुपारी चार ते साडेसहा या वेळात ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांना पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते आत्रेय पुरस्कृत आचार्य आत्रेय विशेष सन्मान आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ नेते उल्हास पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी बाबूराव कानडे, विजय कोलते, सुहास बोकील, श्याम भुरके आणि आप्पासाहेब परचुरे यांचा देखील विशेष सत्कार करण्यात येणार आहे. तीन दिवसीय महोत्सवादरम्यान आचार्य आत्रे यांच्या निवडक पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तसेच सुहास बोकील हे आचार्य आत्रे यांच्या निवडक छायाचित्रांचे विशेष प्रदर्शन भरवणार आहेत. पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर साडेसहा ते आठ या वेळात महात्मा फुले हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. विश्वकर्मा प्रकाशनातर्फे प्रकाशित आणि आचार्य आत्रे लिखित दलितांचे बाबा क्रांतिकारकांचे कुलपुरुष डिंपल पब्लिकेशनतर्फे प्रकाशित आणि शिरीष पै लिखित वडिलांच्या सेवेशी या पुस्तकांचे तसेच मनोरमा प्रकाशनातर्फे प्रकाशित मी आत्रे बोलतोय हास्य तुषार या पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी बारा ऑगस्ट रोजी महात्मा फुले या चित्रपटाच्या पुणे शहरातील विविध शाळातील विद्यार्थ्यांकरता विशेष शोचे आयोजन करण्यात आले असून त्याच दिवशी संध्याकाळी ब्रँडी की बॉटल हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. चित्रपट महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता श्यामची आई आणि संध्याकाळी सहा वाजता महात्मा फुले या चित्रपटांचे पुनर्प्रक्षेपण करण्यात येणार आहे. तीन दिवसीय महोत्सव, ग्रंथ प्रदर्शन आणि छायाचित्र प्रदर्शन राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय येथे होणार आहेत.
या जयंतीचे पुण्यातले कार्यक्रम अकरा ते तेरा ऑगस्ट या सुमारास पुण्यामध्ये होणार आहेत. या जयंतीमध्ये एक मोठा सहभाग आहे. आत्रेय ही आमची संस्था, पण आमच्या संस्थेला एक फार मोठा महत्त्वाचा सहभाग मिळालेला आहे, ते म्हणजे राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, नॅशनल फिल्म आर्काइव्ह आणि राष्ट्रीय चित्रपट महामंडळ म्हणजे एन एफ डी सी.
यांच्याकडे आचार्य अत्र्यांचे जुने चित्रपट होते काही, आणि अतिशय मेहनतीने त्यांनी त्या चित्रपटांचं, ज्याला डिजिटल पुनरुज्जीवन असं आपण म्हणतो, ते केलेलं आहे. विलक्षण कार्य त्यांनी केलेलं आहे. सांगून कळणार नाही, पाहूनच समजून घ्यायला लागेल. इनफॅक्ट आज जे राष्ट्रीय यांचं नॅशनल आर्काईव्हचं काम चाललेलं आहे त्याच्यासाठी आज परदेशातनं लोक येत आहेत इथं. श्यामच्या आईमधलं छडी लागे चमचम किंवा भरजरी ग पितांबर हे कुठल्या अवस्थेत त्यांच्या हातात आलं आणि ते बदलत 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 त्यांनी कुठं नेलं. तर असे तीन चित्रपटांचं पुनरुज्जीवन त्यांनी केलेलं आहे. श्यामची आई, ज्याला राष्ट्रपतींचं पहिलं सुवर्णपदक मिळालं होतं. दुसऱ्याच वर्षी आचार्य अत्र्यांना महात्मा फुले या चित्रपटासाठी राष्ट्रपतींचं पदक मिळालं होतं. आणि सांगायची गोष्ट अशी की दोन वर्ष सतत सुवर्ण पदक जिंक राष्ट्रपतींचं पदक जिंकण्याचा आचार्य अत्र्यांचा विक्रम अजूनही कोणी मोडू शकलेलं नाही. आणि तिसरा चित्रपट आहे, त्यांनी आचार्य अत्र्यांनी ब्रँडीची बाटली नावाचा चित्रपट काढला होता. तो हिंदीमध्येही काढला होता, मराठीमध्येही काढला होता. त्याचं ब्रँडी की बोतल हा चित्रपट त्यांना मिळाला, त्याचं पुनरुज्जीवन त्यांनी केलेलं आहे. तुमच्या आजच्या पिढीला कदाचित ब्रँडीची बाटली म्हणजे काय चित्रपट होता हे माहीत नसेल. फार्स हे मराठी रंगभूमीवर आणि चित्रपटांमध्ये आचार्य अत्रे यांनी प्रथम आणले. महात्मा फुले आणि ब्रँडीची बाटली या चित्रपटांचा महोत्सव तीन दिवस आहे, अकरा, बारा आणि तेरा. हे राष्ट्रीय फिल्म संग्रहालयाचं आर्काईव्हचं लॉ कॉलेज रोडला जे ऑडिटोरियम आहे तिकडं हा महोत्सव होणार आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी एका महत्वाच्या वैशिष्ट्यपूर्ण मराठी माणसाला आचार्य अत्रे पारितोषिक पुरस्कार आणि मानचिन्ह देण्यात येतं. आमच्या समितीने यावर्षी डॉक्टर जब्बार पटेल यांची निवड केलेली आहे. यावर्षी ते नाट्य संमेलनाचे अध्यक्ष झाले आणि फार महत्त्वाचं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे रंगभूमीवरती, चित्रपटांमध्ये, ज्याला इंग्रजीमध्ये एक शब्द आहे अ गेम चेंजर, एक नवीन भाषा देणं कुठल्याही प्रांताला, जे आचार्य अत्र्यांनी केलं. Acharya Atre was a game changer.